ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
इको पार्कचा विकास पर्यावरण संरक्षण आणि निसर्गस्नेही विकासाचा संदेश देणारा ठरेल. तसेच हा प्रकल्प रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरेल, असे प्रतिपादन राज्याचे गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केले. इको पार्कचे सौंदर्यीकरण विकास कामाचे भूमिपूजन व गोशाळा शेडच्या लोकार्पण कार्यक्रमात केले. पिपरी मेघे येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर इको पार्कच्या विकास कामांचे भूमिपूजन तसेच गोशाळा लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सदस्य सनतकुमार गुप्ता, विभागीय वनाधिकारी सुहास बढेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे, पशुसंवर्धन उपायुक्त पुंडलिक बोरकर, बोर व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक मंगेश ठेंगडी, राम मंदिर समितीचे उपाध्यक्ष संजय लाभे, पिपरी मेघेच्या सरपंच वैशाली गौळकर, उपसरपंच गजानन वानखेडे, वंदना शंभरकर, ज्योती वाघाडे, पीपल्स फॉर ॲनिमलचे सचिव आशिष गोस्वामी आदी उपस्थित होते. इको पार्क केवळ निसर्गरम्य स्थळ नसून पर्यावरणीय जागरूकतेसाठी एक प्रेरणादायी केंद्र ठरेल. भविष्यातील पिढ्यांसाठी हरित आणि सशक्त पर्यावरण निर्माण करण्याचा हा महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे. यासाठी निधी कमी पडू देणार नाही. तसेच पीपल्स फॉर ॲनिमल संचालित असलेली गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असलेल्या या गोशाळा गायींच्या संरक्षणासाठी, त्यांच्या उत्तम देखभालीसाठी आणि दुग्ध उत्पादनास चालना देण्यासाठी एक आदर्श केंद्र ठरेल. यामुळे स्थानिक स्तरावर रोजगाराच्या संधी निर्माण होतील, असे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर पुढे बोलताना म्हणाले. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Wardha.